हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती मराठा मूक मोर्चाचं वादळ उद्या नागपूरमध्ये जाऊन धडकत आहे. कशी तयारी चाललेली आहे आपण पाहूया.
आता संपूर्ण महाराष्ट्राचा सकल मराठा समाजाचा मोर्चा हा नागपुरात होऊ घातलेला आहे आणि आपण त्याची तयारी नागपूरमध्ये उघडलेल्या या ऑफिसच्या समोर बघू शकतो. भगवे ध्वज आणि इतर तयारीसाठी अशा पद्धतीनं ह्या आपल्याला काठ्या येताना दिसतात आहेत, तर कुठं कोणीतरी बॅनर लावत आहे. एवढंच नाही तर इथे आतमध्ये आपण बघतो आहोत का वेगवेगळे होर्डिंग सुद्धा तयार करण्यात आलेले आहेत, फलक इथे रेडी आहेत. तर इथं जे प्रमुख सर्व संयोजक मंडळी आहेत ती इथे बसलेली आहे, यांची इथं बैठक सुरू आहे. गेल्या एक महिन्यापासून खरं तर ही मंडळी इथं बसून या राज्यव्यापी मराठी मराठा कुणबी क्रांती मूक मोर्चाचं आयोजन इथे करत आहेत. आपण बघू शकता की अशा पद्धतीनं खरं तर हा जो एक मोठा इथं मॅप आहे तो मॅपच सांगून जातो की उद्या ही जी उपस्थिती आहे ती कशा पद्धतीनं राहू शकते, कशा पद्धतीची तयारी आहे. तयारी ही पूर्ण झाली आहे असं ह्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. खास म्हणजे की हा सकल मराठा कुणबी समाजाचा मोर्चा असल्यामुळे इथं ह्या समाजाचं सोडून दुसरं कुठल्याही वैयक्तिक किंवा कुठल्याही संघटनेचा बॅनर नसणार. वेगवेगळ्या राजकीय पक्षाची मंडळी ही आपल्याला सगळ्याच ठिकाणी मोर्चामध्ये सामील होताना जरी दिसली असली तरीही ती कुठल्याही स्वतःच्या वैयक्तिक बॅनरच्या अंतर्गत इथं येऊ शकत नाही. नागपुरामध्ये अनेक मंडळी इथं विधान भवनावर खरं तर हा मोर्चा आहे आणि अनेक मंडळी समाजाची जी मोर्चामध्ये सामील होणार आहे ती आज रात्री इथं पोचणार आहे. समाजाचे जवळजवळ इथे पंधरा हॉल्स आहेत जे ह्या समाजाच्या या मोर्चासाठी दिलेले आहेत, विनामूल्य देण्यात आलेले आहे आणि तिथं या सर्वांची राहण्याची आणि जेवणाची तयारी केलेली आहे. इतर मंडळी ही सकाळी पोहोचणार आहे. तयारी इथं नागपूरला जय्यत सुरू आहे, लोकांचं येणं सुरू झालेलं आहे आणि त्याचबरोबर इतर दिवशी नागपूरमध्ये पोलीस जी परवानगी देतात ती जवळजवळ बारा ते तेरा मोर्चांना सुद्धा असते. मात्र उद्याला या मोर्चाची ताकद लक्षात घेता फक्त एकच मोर्चा नागपूरमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे सकल मराठा कुणबी समाजाचा हा मोर्चा. कॅमेरामन अतुल हिरडेसह सरिता कौशिक, एबीपी माझा, नागपूर.